हसीना यांचा राजीनामा. शेख हसीना भारतातील हिंडन एअरबेसवर दाखल. भारत बांगलादेश सीमेवर हाय अलर्ट जारी. आरक्षणावरून बांगलादेशमध्ये आंदोलक आक्रमक. पंतप्रधान निवासस्थानावर आंदोलकांची धडक. बांगलादेशमध्ये लष्करी राजवटीची शक्यता. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, राज ठाकरेंची भूमिका, तर राज ठाकरेंना अटक करण्याची प्रकाश आंबेडकरांची मागणी. मनसेने विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलं. दोन उमेदवारांची राज ठाकरेंकडून घोषणा. शिवडीमधून बाळा नांदगावकर तर पंढरपुरातून दिलीप धोत्रेंना विधानसभेची उमेदवारी. फडणवीसांच्या सागर निवासस्थानी मराठवाड्याच्या आमदारांची आज बैठक. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचं मराठवाड्याकडे विशेष लक्ष. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांची निवृत्तीची घोषणा. पुतण्या जयसिंह सोळंके आता आमदारकी लढवणार. अटकेला आव्हान देणारी अरविंद केजरीवालांची याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळली. केजरीवाल सुप्रीम कोर्टात दाद मागणार असल्याची माहिती. पुण्यातील पूरस्थितीची मुख्यमंत्री शिंदेंकडून पाहणी. पूरग्रस्तांची भेट घेत साधला संवाद. खडकवासला धरणाची पाहणी करत घेतला आढावा. गिरणा नदीमध्ये अडकलेल्या बारा मच्छीमारांची पंधरा तासानंतर सुखरूप सुटका. लष्कराच्या हेलिकॉप्टरद्वारे बचाव. उजनी धरण शंभर टक्के भरलं. धरणात एकशे सतरा टीएमसीहून अधिक पाणीसाठा. धरणातून भीमा नदी पात्रात एक लाख क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये टेबल टेनिसमध्ये भारताची ऐतिहासिक कामगिरी. महिला संघानं मनिका बत्राच्या नेतृत्वात चौथ्या मानांकित रोमानियाचा तीन दोन न पराभव करत गाठली उपांत्यपूर्व फेरी.